झोपेत असलेल्या पत्नीच्या डोक्यात दगड घालून खून करून रात्रीच अंत्यसंस्कार करण्यात आल्याची खळबळजनक घटना दक्षिण सोलापूर तालुक्यातील तेलगाव भीमा इथं सोमवारी रात्री घडली.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील तेलगाव इथल्या बसवराज अडवप्पा कोळी यांचा भाग्यश्री यांच्यासोबत सन 2014 साली रीतिरिवाजाप्रमाणे विवाह झाला होता. त्यांना मुलगा आदित्य आणि मुलगी अमृता अशी दोन मुलं आहेत. मागील 2 वर्षांपासून बसवराज कोळी याचं कुटुंब निंबर्गी इथल्या शेतात राहायला होतं. सासुरवाडी लोणी इथं जाऊन बसवराज हा पत्नी भाग्यश्री ही काहीही काम करत नाही, माझं ऐकत नाही, घरात नेहमी भांडत असते असं सांगत ती कोणासोबत तरी फोनवर बोलते, भेटते असं सांगून तिच्या चारित्र्यावर नेहमी संशय घेत होता. त्यामुळं त्यांच्यात सारखी भांडणं होत होती. 22 जून रोजी बसवराज यांनी मेहुणा चंद्रकांत कोळी याला तेलगाव इथं बोलवलं. बसवराज यांनी तुझी बहीण भाग्यश्री हिचं चारित्र्य चांगलं नाही, तिचे निंबर्गी इथल्या एका इसमासोबत प्रेमसंबंध चालू असून तिच्याकडे एक मोबाईल आहे. मोबाईल मागितला असता ती मोबाईल संदर्भात काहीही सांगत नाही, तरी तू तिच्याजवळील मोबाईल काढून घे असं सांगितलं. दरम्यान सोमवारी रात्री जेवण करून झोपल्यानंतर बसवराज यानं पत्नी भाग्यश्री हिच्या डोक्यात दगड घालून झोपेतच तिचा खून केला. दरम्यान घटनास्थळी बांगड्याचे तुकडे पडलेले दिसले. काही गोधड्या आणि इतर कपडे कोपऱ्यात पडलेले होते. भाग्यश्री हिच्या डोक्यात दगड घातल्यानंतर तिच्या अंथरुणाखालची फरशी फुटून खड्डा पडलेला होता. तसंच बसवराज आणि त्याचे दोन भाऊ शिवानंद आणि गजानन यांनी भाग्यश्रीचे रक्तानं माखलेले कपडे आणि ती झोपलेले काही अंथरुणं असे सर्व पुरावा नष्ट करण्याच्या दृष्टीनं जाळून टाकले. गावातील भीमा नदीच्या स्मशानभूमीच्या थोड्या अंतरावर तिचं प्रेत दहन करण्यात आलं होतं. या ठिकाणी जळालेली हाडं आणि राख पडल्याचं दिसून आलं. या संदर्भात चंद्रकांत कोळी यांनी बसवराज कोळी आणि इतर नातेवाईकांना विचारण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली आणि ते निघून गेले. या प्रकरणी बसवराज आडवेप्पा कोळी यांनीच आपली बहीण भाग्यश्रीच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिच्या डोक्यात दगड घालून तिला जीवे ठार मारलं अशी फिर्याद चंद्रकांत कोळी यांनी दिली. मंद्रुपचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले हे अधिक तपास करत असून या प्रकरणी पती बसवराजला अटक करून त्याच्यासह तिघांविरोधात मंद्रुप पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.